नऊ डिसेंबरची रात्र साधारण साडेनऊ वाजलेले असतील. मुंबईतला कुर्ला पश्चिम रस्त्यावरचं गर्दीचं ठिकाण. तीनशे बत्तीस नंबरची बेस्ट बस कुर्ल्याहून अंधेरीच्या दिशेने जात होती. माणसं खचाखच भरलेली होती. बस एलबीएस मार्गावर येताच ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि भरधाव आलेल्या या बेस्ट बसने दहा ते पंधरा गाड्यांना धडक दिली. ठिकाण गर्दीचं होतं, त्यामुळे पायी चालणाऱ्या अनेकांना चिरडतच ही बस पुढे निघून गेली. बस इतकी वेगात होती की कुणालाही मागून बस येत असल्याची चाहूल लागायच्या आतच मोठा भीषण अपघात त्या ठिकाणी झाला. या प्रकरणात आता सात जणांचा मृत्यू झालाय, अठ्ठेचाळीस जण जखमी झालेत. त्यातल्या अकरा जणांवर खासगी रुग्णालयात तर उरलेल्यांवर सरकारी दवाखान्यात आता उपचार सुरू आहेत. मृतांपैकी तीन जणांचा तर जागीच मृत्यू झालाय. उरलेल्या चौघांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली आहे. या सगळ्यात आता दोषी कोण, प्रत्यक्षदर्शी काय सांगतात आणि हा अपघात पाहून लोकांना बारा वर्ष जुन्या पुण्यातल्या संतोष माने प्रकरणाची आठवण का होतीये हेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. पण संतोषला काय शिक्षा झाली होती, तीच शिक्षा आता कुर्ला घटनेतल्या आरोपी संजय मोरेलाही मिळणार आहे, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. कुर्ल्याच्या अपघातानंतर आता नवीन काही अपडेट समोर येतात. मुंबईतल्या कुर्ल्यातलं अपघात झालेलं ठिकाण हे मुळातच गर्दीचं होतं, त्यामुळे अपघातस्थळी लगेच जमाव जमा झाला. बस ड्रायव्हरला बसमधून बाहेर खेचून काढत जमलेल्या लोकांनी चांगला चोप दिला. ड्रायव्हरचं नाव होतं संजय मोरे. त्याला बाहेर काढलं तेव्हा बसचे ब्रेक फेल झाल्याचं तो सांगत होता, पण बस होती इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रिक बसमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर तो लगेच डिटेक्ट होतो. ब्रेक जरी फेल झाले तरी ती बस पुढे जात नाही. त्यात ती बस नव्यानेच डेपोत दाखल झालेली, त्यामुळे साहजिकच ड्रायव्हर खोटं बोलत असल्याचं पोलिसांच्या लगेच लक्षात आलं. पोलिसांनी ड्रायव्हर संजय मोरेला लागलीच ताब्यात घेऊन त्याची मेडिकल टेस्टही केली. त्यात त्याचा रिपोर्ट क्लीन आला, तो शुद्धीत होता. शेवटी अजून तपास केल्यानंतर समोर आलं की ड्रायव्हर संजय मोरे हा नवीन होता. याआधी त्याने बससारखं मोठं वाहन चालवलेलं नव्हतं. जे चालवलं त्याला तब्बल पंधरा वर्ष उलटून गेली होती आणि आता दोन महिने आधीच कंत्राटी पद्धतीने त्याची हंसा या बेस्टच्या कंत्राटी कंपनीत बस चालक म्हणून नियुक्ती झाली होती आणि फक्त दहा दिवसांचं ऑटोमॅटिक बस चालवण्याचं ट्रेनिंग घेऊन संजय मोरे थेट रस्त्यावर स्टेअरिंग हातात घेऊनच प्रवासी बस चालवत होता. या ऑटोमॅटिक बसला क्लच नसतं आणि क्लच समजून त्याने ॲक्सिलेटर दाबलं, वेग वाढला, कंट्रोल सुटला आणि अपघात झाला. सध्या संजय मोरे पोलिसांच्या ताब्यात आहे. एकवीस डिसेंबरपर्यंत तो पोलीस कोठडीतच राहील. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की एवढ्या कमी अनुभवावर संजय मोरेला एवढी मोठी जबाबदारी कशी दिली गेली? यात दोष खरंच संजय मोरेचा आहे की त्याला अर्धवट प्रशिक्षण देणाऱ्या कंपनीचा आहे? त्यामुळे हे प्रकरण आता कसं वळण घेईल, यावर कशा पद्धतीने कारवाई केली जाईल हे लवकरच कळेल. हा अपघात ज्यांच्या डोळ्यांसमोर झाला त्यांनी हे दृश्य पाहून हळहळ व्यक्त केली. लोकांना मरताना पाहावं लागलं, त्यांच्यासाठी अंगावर काटा आणणारा हा प्रसंग होता. आणि आता याच घटनेमुळे संतोष माने प्रकरणाची सगळीकडे आठवण काढली जाते. तेव्हा आता हे संतोष माने प्रकरण नक्की काय आहे ते पाहूयात आणि लोक त्या घटनेचा कुर्ल्याच्या अपघाताशी का संबंध लावत आहेत तेही जाणून घेऊयात.
तर ही घटना पुण्यातील संतोष मानेच्या बस दुर्घटनेची, दोन हजार बारा सालची पंचवीस जानेवारीचा दिवस होता. एस टी ड्रायव्हर असलेल्या संतोष मानेला त्याची रात्रीची ड्युटी बदलून डे शिफ्ट हवी होती, पण त्याची ही मागणी मंजूर केली गेली नाही. या गोष्टीवरून त्याला चांगलाच राग आला आणि मग संतोष त्याच्या जवळ असलेली मास्टर चावी घेऊन पुण्यातील स्वारगेट पीएमटी स्थानकातून एक बस पळवून घेऊन गेला. रस्त्याच्या विरुद्ध दिशेने बस नेत असताना त्याने नऊ जणांना बस खाली चिरडलं. वाटेत येईल त्या प्रत्येक गाडीला तो धडक देत पुढे जात होता. कशीतरी लोकांनी ती बस थांबवली आणि त्याला बाहेर काढलं. तोपर्यंत सदोतीस जण गंभीर जखमी झाले होते, तर नऊ जण मृत्युमुखी पडले होते. काही जखमींना तर यानंतर आयुष्यभराचं अपंगत्व आलं. त्यानंतर मानेला पुण्याच्या सेशन कोर्टात हजर केलं गेलं. पुण्यातल्या शिवाजीनगरच्या कोर्टात वर्षभर हा खटला चालू होता. दर सुनावणीला जखमी आणि मृत्युमुखी पडलेल्यांचे नातेवाईक कोर्टात हजेरी लावायचे. सेशन कोर्टाने मानेला फाशी सुनावली होती, पण मानेला वाचवण्याचा, त्याला कमीत कमी शिक्षा व्हावी यासाठी त्याचा वकील पूर्ण प्रयत्न करत होता. पुणे कोर्टाने मानेची शिक्षा कायम ठेवल्यावर पुन्हा मानेने उच्च न्यायालयात धाव घेतली, पण सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याखाली मुंबई उच्च न्यायालयाने ती शिक्षा कायम ठेवली. मग त्याची फाशी रद्द व्हावी म्हणून मानेच्या वकिलाने माने मनोरुग्ण असल्याचा दावा केला. मूळचा सोलापूरचा असणारा माने यापूर्वी देखील मानसोपचार तज्ज्ञांकडे उपचार घेत असल्याचं त्याच्या वकिलांनी सांगितलं. मानेला भास होत होते, तो तणावाखाली होता, अशा प्रकारे मानेचा बचाव करण्याचा प्रयत्न केला जात होता, पण उच्च न्यायालयाने हे दावे मान्य केले नाहीत आणि त्याची फाशीची शिक्षा कायम ठेवली. इतकंच नाही तर मानेची ही केस म्हणजे रेअरेस्ट ऑफ the rare प्रकारचा गुन्हा असल्याचं नोंदवलं गेलं. त्यानंतर हे रेअर प्रकरण सुप्रीम कोर्टात नेलं गेलं. तिथं मानेच्या वकिलाने मानेचे सगळे मेडिकल रिपोर्ट जज समोर ठेवले. ससून येरवडा हॉस्पिटलमधल्या डॉक्टर्सनाही त्याची मेडिकल कंडिशन सांगण्यासाठी कोर्टात सादर केलं गेलं. तरीही सुप्रीम कोर्टानं काही ऐकलं नव्हतं. पण हा प्रकार झाला त्यावेळी मात्र तो तणावाखाली असल्याचं सांगितलं. सुप्रीम कोर्टानेही हे अपील लगेच मान्यही केलं आणि मानेची फाशीची शिक्षा शेवटी रद्द झाली आणि त्याला जन्मठेप सुनावण्यात आली. दोन हजार एकोणीसच्या सप्टेंबरमध्ये हा निर्णय दिला गेला. सध्या संतोष माने येरवड्याच्या जेलमध्ये शिक्षा भोगतोय. त्याचं वर्तन जर चांगलं राहिलं तर तो लवकरच बाहेरही येऊ शकतो. चौदा वर्षाची त्याची शिक्षा होती, जिला आता अकरा वर्ष पूर्ण होतील. ती शिक्षा आता दोन वर्षांनी कमी करून बारावरही येऊ शकते, असं संतोष मानेचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांचं म्हणणं आहे. तर असं आहे हे संपूर्ण संतोष माने प्रकरण. आता कुर्ला घटनेसंदर्भात बोलायचं झाल्यास ड्रायव्हर संजय मोरे अटकेत तर आहेच, पण त्याला संपूर्ण दोषी ठरवतील की बस कंपनीवर याचा सगळा आरोप लावण्यात येईल, संजय मोरेला कोणती शिक्षा दिली जाईल की त्यालाही वाचवण्याचा प्रयत्न केला जाईल हे कळेलच. तुर्तास अशा घटना रोखण्यासाठी सरकार काही उपाययोजना करेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.